छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SHIVANG HOLKAR. तर मागील दोन व्हिडिओमध्ये तुम्ही शिवांगला, मला, प्रीतीला आणि कैवल्याला बघितलं असेल, पण आजचा व्हिडिओ खास आहे. आजचा व्हिडिओ खास असा की ना की आपल्याबरोबर अजून काही मंडळी जुळणार आहेत आणि ती मंडळी बघायला तुम्हाला नक्की आवडेल. तर मी तुमचा जास्त वेळ नाही घेत आणि त्या मंडळीला तुमच्यासमोर त्वरित हजर करतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ती मंडळी आपल्यासमोर प्रकट झालेली आहे. तर तुम्हाला विचार पडला असेल की ह्या मंडळीचं काय काम आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला थोड्या वेळाने समजेलच, खूप महत्त्वाचं काम आहे. आजचा व्हिडिओ असा आहे ना की ह्या मंडळीवर आपण एक छोटंसं चॅलेंज खेळणार आहे. चॅलेंज म्हणजे खूप सोपं चॅलेंज आहे. यांना एक फोटो दाखवला जाईल आणि तो त्यांनी ओळखायचा आणि जो बरोबर उत्तर देईल त्याला स्पेशल गिफ्ट मिळेल. तर सुरू करूया आपण चॅलेंजला. तुम्ही रेडी आहात? तर सुरू करूया आपला चॅलेंज इन 3, 2, 1. मित्रांनो, अशा प्रकारे चॅलेंजला सुरुवात करतोय. In 3, 2, 1, okay start. तर पहिला फोटो शिवांग सांग.
आजोबा.
आजोबा.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
चल मागे.
मोदीजी.
ओके राईट, मोदीजी. जा मागे जा.
टकला.
हा यज्ञेश सांग कोण आहे?
बाला.
बाला. नाव काय त्याचं नाव?
नाव टकला.
जा मागे. सांग.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
चल मागे जा.
अक्षय कुमार.
Yes right. चल मागे.
मला नाही माहिती.
खरंच नाही माहिती?
शाहरुख खान.
शाहरुख. <laughs> ओके, एक मिनिट. शिवांग, शिवांग सांग.
तू बोल.
कोण आहे शिवांग? कोण आहे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माहिती नाही.
एक मागे.
माहिती नाही.
बघ तर कोण आहे.
माहिती नाही.
हा, जा मागे. सांग कोण आहे. अनेक सांग.
नाही माहित.
तुला पण नाही माहिती?
माहित नाही.
तुला नाही माहिती? अरे काय रे अनुज.
मला माहित नाही.
एक मिनिट. अरे गाढवानो, ही आहे सानिया मिर्झा, टेनिसपटू भारताची. अहो मग काय नाही बोललास? शिवांग, सांग कोण आहे.
मला माहित नाही. नील.
पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव नाही.
नील बाग आहे, पूर्ण नाव पाहिजे मला. नील काय? शिवांग माझा, शिवांग तुझं झालं, तुझं झालं. सांग सांग. हा, चल मागे, चल मागे, तू सांग.
नाही माहित.
Neil Armstrong.
हा.
Neil Armstrong.
Yes. Next photo.
Savitribai Phule.
Yes, right, Savitribai. Next आहे प्रथम.
नाही माझ्या सॉरी.
तू शिवा कोण आहे सांग.
छत्र नाही.
नाही, <laughs> मागे जा, मागे जा, मागे जा. आईला सांग.
माहिती नाही.
हा, चल मागे जा.
छत्रपती.
कोण?
छत्रपतीची मुलगी.
कोण आहे बोल. चल चल. सांग कोण आहे.
तुझं मराठी शाळेत जाते.
छत्रपती माहित नाही मला.
चल, नाही तर पुढे चल.
नीलकंठ.
Yes, right.
Guys, गेला गेला तो.
बॉल चांगलाच लागलेला दिसतोय, चला बघून येऊ.
काहीच खूप जोरात लागले, खूप बेकार लागले, बघू शकता.
जाम झालं, छातीला गोळा.
जाम झाले बघा. लाल लाल झाले बघा. लागले, छातीच्या काचा फुटलेल्या दिसतात वाटतं. बेकार हालत. जो याला पाणी बिनी पाजायला लागेल वाटतं काही.
अजून काय पाहिजे?
चल बाबा चल, काय ना क्रिकेट आहे गेम.
हा बघ चोरी टाईम ना.
कपडे घालून उतरीन मी. कंटाळा आला एवढा.
हा. ए, ए थांब रे.
गाइस, अभी हम पार्टी.
तर बघू शकता मंडळी, बिचारा लहान मुलांना घरी पाठवून हे मस्त आपली सेपरेटली पार्टी करतायत.
या या, पार्टी करायला.
आणि हा बघा, तो बिचाराच्या छातीच्या काचा फुटल्या आहेत. ह्याला जास्त द्या जरा पियाला, पे द्या द्या.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जाऊन तर.
तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ काही चुकी झाली असेल तर आम्हाला प्लीज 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 माफ करा. आणि यापुढे देखील तुम्हाला असेच फनी व्हिडिओ बघायला मिळतील. तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा.
Thank you. Jai Hind.
Jai Hind.